ज्या ठिकाणी मित्र पक्षाचा आमदार आहे त्या ठिकाणी उमेदवार आपल्या पक्षात घ्यायचा, म्हणजे जिथं जिथं अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे आमदार आहेत त्या ठिकाणी भाजपने उमेदवार शोधायला म्हणजे महाविकास आघाडीतील नेते घ्यायला सुरुवात केली आहे. प्रचंड बहुमत घेऊन सत्तेत आलो असं वाटणाऱ्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा पद्धतशीर गेम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपकडून केला जातो अशा चर्चा आहेत. पण हे ना अजितदादांच्या लक्षात येतंय ना शिंदेंच्या, दोघंही गाफील असल्याचं बोललं जात आहे. पण आपल्याच मित्र पक्षाचा गेम का करताय? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपचा नेमका प्लॅन काय? फडणवीस आपल्याच मित्रपक्षांना शह का देतायत हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुरंदरमध्ये एकनाथ शिंदे यांचे विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्याकडून पराभूत झालेले संजय जगताप यांना भाजपमध्ये प्रवेश दिला. भाजपमध्ये प्रवेश दिलेल्यांची यादी भली मोठी आहे. काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील पराभूत झालेल्या मोठ्या नेत्यांना देखील भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. इकडे इंदापूरमध्ये प्रवीण माने यांना भाजपने घेतलंय, तिथे राष्ट्रवादीचे दत्तामामा भरणे हे आमदार आहेत. सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू केलं. हे इन्कमिंग फक्त विरोधी पक्षांच्या मतदारसंघातून नव्हतं, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचे जिथे आमदार आहेत तिथूनही मोठे नेते भाजपमध्ये घेतले जात आहेत. भोर मुळशी मतदारसंघात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे शंकर मांडेकर विद्यमान आमदार आहेत. तिथे काँग्रेसकडून निवडणूक लढवून पराभूत झालेले संग्राम थोपटे यांना भाजपने आपल्या पक्षात घेतलं. मतदारसंघनिहाय विचार केला तर जिथे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचे आमदार ताकदवान आहेत त्या मतदारसंघात काँग्रेस sharad pawar यांच्या राष्ट्रवादीतील मोठ्या नेत्यांना आपल्या पक्षात घेत भाजप त्यांना ताकद देत आहे. एका मर्यादेच्या पलीकडे अजितदादा आणि शिंदेंच्या आमदारांची ताकद वाढणार नाही याची काळजी पद्धतशीरपणे घेतली जाते. तिकडे इन्कमिंग सुरू आहे तर इकडे देवेंद्र फडणवीस यांनी वर्ध्यात स्पष्ट शब्दात सांगितलं की येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ही महायुती म्हणूनच लढायची आहे. जिथे काही अडचण असेल तिथे आपण चर्चा करून निर्णय घेऊ. पण दुसरीकडे भाजप हा आता सर्वात शक्तिशाली पक्ष आहे. विरोधकांमध्ये ताकद नसल्याचं दिसून येत आहे. तरी सुद्धा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक महायुतीमध्ये लढण्याची घोषणा करत भाजपसमोर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आणि अजितदादाच्या राष्ट्रवादीचे आव्हान उभे राहणार नाही याची काळजी घेतली जाते. जर येणाऱ्या निवडणुकीत महायुतीमधील तीन पक्ष स्वतंत्र लढले असते तर त्याचा फायदा भाजपला होण्याची शक्यता आहे, कारण भाजपची बूथ यंत्रणा आता सर्वात शक्तिशाली आहे. मात्र विरोधकांसोबत मित्रपक्षात देखील वाढण्यास संधी मिळू नये म्हणून ही खेळी खेळल्या जात असल्याचं समजतंय. भाजप कुठलीच रिस्क घ्यायला तयार नाही, त्यामुळेच अजितदादा आणि एकनाथ शिंदेंची ताकद वाढू न देण्याची रणनीती दिसते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी गृहमंत्री अमित शहा यांनी घोषणा केली होती की ही निवडणूक महायुतीत तर 2029ची निवडणूक स्वबळावर. शहांची ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठीच भाजपची सगळी यंत्रणा आतापासूनच कामाला लागल्याचं चित्र दिसत आहे.
विरोधी पक्षांकडे निवडणूक लढण्यासाठी सक्षम उमेदवारच राहणार नाही याची पुरेपूर काळजी भाजपकडून घेतली जाते. त्यासाठी आपल्याच विरोधात लढलेल्या उमेदवारांना आपल्या पक्षात घेतलं जात आहे. त्यामुळे आता शिंदे आणि दादांचे पक्ष एका मर्यादेपलीकडे वाढले नाही तर त्यांचे देखील आव्हान आगामी काळात भाजपला राहणार नाही याची जाणीव भाजपच्या रणनीतिकारांना आहे. म्हणूनच हे पक्ष मजबूत होणार नाहीत याची काळजी घेत असल्याचं प्रथमदर्शनी तरी दिसतं. भाजपच्या बाबतीत बोललं जातं की भाजप हा मित्रपक्षांना संपवतो किंवा कमजोर करतो. अगदी त्याच पद्धतीने महायुतीत सत्तेची सूत्र हाताळताना देवेंद्र फडणवीस आणि भाजप पद्धतशीर राजकीय डावपेच आखतायत. विरोधी पक्षातील तसंच मित्रपक्षातील नेत्यांना आपल्या गोटात खेचून स्थानिक पातळीवर आमदार नेत्यांची ताकद संतुलित ठेवत 2029 पर्यंतचा दीर्घकालीन स्वबळावरचा रोडमॅप आखला जातोय. त्यामुळे पुढील काही वर्षात महायुतीतील सत्ता संतुलन कायम राहील. पण 2029ची विधानसभा निवडणूक जवळ येताच देवेंद्र फडणवीस हे अजितदादा आणि शिंदेंचा गेम केला तर नवल वाटायला नको. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.